नमस्कार मित्रांनो, जर आपण नियरिंग पोझिशनमध्ये two B H K flat पाहत असाल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे. या फ्लॅटचा कार्पेट Area पाचशे पन्नास एवढा आपल्याला पाहायला मिळतोय. समोर आहे फ्लॅटचा एंट्रन्स, फ्लॅटचा मेन डोअर पाहतोय. समोर आहे फ्लॅटचा लिव्हिंग रूम, अटॅच बाल्कनी. नमस्कार मित्रांनो, मी भीमराव साबळे Kavya Property या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. आज आपण ठाकुर्ली ईस्टला स्टेशनपासून बारा ते पंधरा मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये two B H K flat पाहतोय. याचं पोझिशन आपल्याला मार्च दोन हजार पंचवीसमध्ये पाहायला मिळेल. समोर आहे लिव्हिंग रूमची विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला तीन फुटाची बाल्कनी पाहायला मिळते. बाल्कनीला आपल्याला हाफ ग्रिल लावलेली पाहायला मिळते. पुन्हा एकदा या बाल्कनीमधून पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, या फ्लॅटच्या लिगलिटीबद्दल बोलायचं झालं तर K D M C passing असून Maharera Register आहे. यामुळे कोणत्याही नॅशनलाइज बँकेतून नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोन मिळेल. समोर आपण पॅसेज एरिया पाहतोय. समोर आहे किचन, किचनचा एंट्रन्स. पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया आपण. किचनला आपल्याला फुल वॉल टाईल्स सेटअप पाहायला मिळतोय. किचनमध्ये आल्यानंतर लेफ्ट साईडला आपल्याला फ्रीजसाठी सेपरेट दिला गेलेला स्पेस पाहायला मिळतोय. एल शेपमध्ये किचनचा प्लॅटफॉर्म पाहायला मिळतोय. प्लॅटफॉर्मला ब्लॅक कलरच्या ग्रेनाइटचा वापर केलेला पाहायला मिळतोय. समोर आहे स्टीलचं सिंक. पाण्याबद्दल बोलायचं झालं तर या ठिकाणी आपल्याला चोवीस तास पिण्याचं पाणी अवेलेबल असणार आहे. मित्रांनो, या लोकेशनच्या आजूबाजूला आपल्याला school, college, market, hospital, bank, A T M एक तीन ते चार मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती पाहायला मिळतील. समोर आहे कॉमन बेडरूम. आणि महत्त्वाचं म्हणजे या फ्लॅटची प्राइस जी असणार आहे all inclusive sixty four lakh, यामध्ये देखील सायलेंट Negotiable होईल. तर वळूया मित्रांनो या फ्लॅटच्या कॉमन वॉशरूमकडे. समोर आहे कॉमन वॉशरूम. वॉशरूमच्या वर पाहिलं तर आपल्याला वॉटर टँकसाठी बराच मोठा स्पेस पाहायला मिळतोय. वॉशरूममध्ये आपल्याला full wall tile setup, western टाईपचं टॉयलेट, ब्रँडेड फिटिंगचा वापर केलेला पाहायला मिळतोय. समोर आहे वॉश बेसिनसाठी सेपरेट दिला गेलेला स्पेस. समोर आहे मास्टर बेडरूम. मित्रांनो, या लोकेशनपासून आपल्याला तीन रेल्वे स्टेशनची कनेक्टिव्हिटी मिळते. पहिलं आहे ते ठाकुर्ली स्टेशन, या लोकेशनपासून बारा ते पंधरा मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती पाहायला मिळेल. दुसरं स्टेशन आहे ते डोंबिवली स्टेशन, या लोकेशनपासून फक्त तीन किलोमीटर एवढ्या डिस्टन्सवरती डोंबिवली स्टेशन पाहायला मिळेल. आणि तिसरं स्टेशन आहे ते कल्याण स्टेशन, या लोकेशनपासून एक साडेतीन किलोमीटरच्या डिस्टन्सवरती कल्याण स्टेशन पाहायला मिळेल.
समोर आपण पाहतोय मास्टर वॉशरूम. पूर्ण वॉशरूमचा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. flat तर पाहून झालाच आहे, पुन्हा एकदा पूर्ण flat चा आपण व्ह्यू पाहूया. आणि flat पाहिल्यानंतर आपण बिल्डिंगचा बाहेरचा व्ह्यू पाहूया. समोर आपण पाहतोय दोन विंगचा कॉम्प्लेक्स आहे हा आणि याचं पोझिशन आपल्याला मार्च दोन हजार पंचवीसमध्ये पाहायला मिळेल. मित्रांनो, व्हिडिओला एंडपर्यंत पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.